Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त मुंबईत दोन दिवसाच्या व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. दोन दिवसाच्या व्याख्यानमालेत दुसऱ्या दिवशी सरसंघचालक मोहन भागवत यांनी नागरिकांच्या प्रश्नांना उत्तरं देखील दिली. यावेळी भाषेवरून होणाऱ्या भेदभावावर भागवतांना प्रश्न विचारण्यात आला. त्यावर हा स्थानिक आजार आहे आणि त्याला पसरण्यापासून रोखायला हवं असं मोहन भागवत म्हणाले. भागवतांच्या या वक्तव्यानंतर Raj Thackeray चांगलेच आक्रमक झालेत. Raj Thackeray एक्सवर एक पोस्ट लिहिली आहे, त्यामध्ये त्यांनी भागवतांना सडेतोड उत्तर दिलंय. आमच्यासाठी मराठी भाषा आणि मराठी माणूस हे अंतिम सर्वोच्च प्राधान्य आहे असं म्हणत भली मोठी पोस्ट Raj Thackeray लिहिली आहे. सुरुवातीला मोहन भागवत आठ फेब्रुवारीच्या कार्यक्रमात काय म्हणाले होते ते पाहूयात. त्यानंतर Raj Thackeray लिहिलेली पोस्ट देखील पाहूयात.
समाज में आज भी भाषा के आधार पर भेदभाव और हिंसा दिखाई देती है. इसे कैसे दूर करना, भ्रष्टाचार को समाज और व्यवस्था से कैसे दूर करें और संघ इस उसके लिए क्या प्रयास कर रहा है?
ऐसा है कि पूरे समाज को देखा जाए जगह जगह पर, मुंबई सहित, तो कि समाज में भाषा के आधार पर भेदभाव है ऐसा नहीं है. ये तरह तरह की बातें उभारी जाती है तब कुछ लोगों से हो जाता है, लेकिन सब मराठी लोग तलवार लेके बाहर आए और सब अन्य भाषी लोग भाले लेके बाहर आए, ऐसा नहीं है. ये सब चल रहा था तब भी अपने आपस में व्यवहार चल ही रहे थे, दोस्ती चल ही रही थी. तो एक लोकलाइज बीमारी है, उसको सार्वजनिक नहीं करना, ऐसा नहीं मानना कि वो फैली, वो नहीं फैले इसकी चिंता करना होता है. इतना बड़ा समाज है, हर एक आदमी के बिहेवियर की गारंटी कोई नहीं ले सकता, और बातों को उभारने वाली शक्तियां है वो अपना काम करती है. राजनीति चलती है तो उसमें स्वार्थ के कारण भी ये बातें होती है, हो जाती है, उसको फैलने नहीं देना, उसके जख्म नहीं होने देना, हुए तो मरहम पट्टी करना, जल्दी से जल्दी उसको मिटा देना. और बाकी समाज ने ध्यान में रखना कि ये बातें फैले नहीं, लोकलाइज रहे, जहां है वहां, जिनकी है उनकी, उनके तक सीमित रहे, ये आम बात न बन जाए. इसके लिए हम सब लोगों ने मिलते रहना चाहिए, भाषा भाषी लोगों के घर में जाना चाहिए, उनको अपने घर में बुलाना चाहिए, सुख दुख में भागदौड़ करनी चाहिए. और ऐसा जब होता है तो हमको भारत की एकता के पक्ष में पक्का होके खड़ा रहना चाहिए.
गुंडागस्ती गर्दी का बंदोबस्त करने की ताकत समाज की चाहिए और गुंडागर्दी गुंडागर्दी करने वाले करते हैं, गुंडागर्दी समाज का दुर्गुण नहीं होता है। ये ध्यान में रखकर किसी एक के करने का दोष उस प्रकार के सभी लोगों के माथे पर मढ़ना ये भी गलत है। दोनों अतियों से बचना, बीच में चलना, सबको संभालना, ये इसका मार्ग है।
मोहन भागवत यांच्या या वक्तव्यानंतर Raj Thackeray म्हणतात, आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मुंबईतल्या एका कार्यक्रमात सरसंघचालक श्री मोहन भागवत यांनी भाषेबद्दल आग्रही राहणे, त्यासाठी वेळेस आंदोलन करणे हा एक आजार आहे अशा आशयाचं विधान केलंय. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवरांना बोलावण्यात आले होते. त्यातले काही हजर देखील होते. परंतु मोहनराव भागवतांना एक गोष्ट सांगू इच्छितो की ती सर्व मंडळी तुमच्या प्रेमाखातर आली नव्हती, तर ती नरेंद्र मोदी यांच्या सरकारी भीतीमुळे आली होती. नाहीतर आजवर का कोणी या असल्या रटाळ प्रवचनांना आले नाहीत. त्यामुळे ती मंडळी आपल्यासाठी आली होती या गैरसमजातनं प्रथम आपण बाहेर या. असो, मुळात भाषावार प्रांतरचना या देशात का करावी लागली हा इतिहास भागवतांना निश्चितच माहिती असावा असे आम्ही समजतो. भाषेबद्दलचं प्रेम, प्रांताबद्दलचं प्रेम हा जर भागवतांना आजार वाटत असेल तर त्यांच्या निदर्शनास हे आणून देऊ इच्छितो की हा आजार या देशातील बहुसंख्य राज्यांमध्ये आहे. दक्षिणेत कर्नाटक ते तामिळनाडू इथे तीव्र भाषिक आणि प्रांतिक अस्मिता आहेत. तिकडे पश्चिम बंगाल असो, पंजाब असो, अगदी गुजरात असो, तिकडे पण ही भावना आहे. ही भावना नक्की काय आहे कधी भागवतांनी समजून घेतलंय का? जेव्हा देशातील पाचपैकी चार राज्यातील लोकांच्या झुंडीच्या झुंडी वेगवेगळ्या राज्यात जातात, तिकडे आगाऊपणा करतात, तिथल्या स्थानिक संस्कृतीला नाकारून तिथल्या भाषेचा अपमान करतात, स्वतःचे मतदारसंघ तयार करतात, तेव्हा स्थानिकांचा रोष तयार होतो आणि त्यातून उद्रेक तयार होतो. याला तुम्ही आजार म्हणणार? आणि जर तुमच्या लेखी हा आजार असेल तर तो आजार आपल्या गुजरातमध्ये पण पसरला आहे. गुजरातमध्ये उत्तर प्रदेश आणि बिहारच्या हजारो लोकांना जेव्हा पळवून लावलं तेव्हा तिकडे जाऊन समरसतेचे धडे का नाही दिलेत? असेच धडे कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश ते पंजाब ते पश्चिम बंगाल इथे जाऊन का नाही दिलेत? मराठी माणूस सहनशील आहे पेक्षा इथले सत्ताधारी लिबलिबीत करण्याचे आहेत म्हणून भागवतांची हिंमत होते. काही महिन्यांपूर्वी निवडणुकीच्या तोंडावर भैयाजी जोशींनी मुंबईची भाषा ही मराठी नाही तर ती गुजराती पण आहे अशा आशयाचं विधान करत मराठी माणसाला डिवचत गुजराती भाषिकांना चोंबाळण्याचा प्रयत्न केला. हे सगळं करून अप्रत्यक्षपणे भाजपला फायदा कसा होईल हे पाहिलं. मुळात स्वतःला अराजकीय संघटना म्हणून घेणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने या भानगडीत मुळात पडायचंच कशाला? संघाच्या कामाबद्दल आमच्या मनात आदर आहे, पण म्हणून अप्रत्यक्ष राजकीय भूमिका घेण्याच्या भानगडीत पडू नये. आणि पडायचं असेल तर देशभरात हिंदी, जी मुळात राष्ट्रभाषा नाहीये, लादणाऱ्या सरकारचे कान उपटून दाखवा आणि मग आम्हाला समरसतेच्या गोष्टी शिकवा.
आणि यात हिंदुत्व आणून आम्हाला ज्ञानामृत पाजण्याचा प्रयत्न करू नका. मी अनेकदा सांगितलंय की ज्या वेळेस हिंदूंवर हल्ला होईल तेव्हा आम्ही हिंदू म्हणून आमच्याकडून जे काही करणं शक्य होईल ते आम्ही करूच. रजा अकादमीच्या दंगलीविरोधात मोर्चा काढणारा आणि मशिदींवरील भोंग्याच्या विरोधात आंदोलन करणारा, तसेच हिंदू सणांच्या वेळी मोठमोठ्याने लाऊडस्पीकर लावणे आणि मोठमोठ्याने डीजे लावून नागरिकांना त्रास होत असताना त्याविरोधात भूमिका घेणारा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हाच पक्ष होता. जे चूक ते चूकच हे आम्ही ठासून बोलतो. तसं मोहनराव आपण कधी बोलणार? हिंदुत्वाच्या नावाखाली देशभरात जो धिंगाणा सुरू आहे, उत्तर भारतात कावड यात्रांमध्ये बीभत्स पद्धतीने महिलांना नाचवलं जाणं, तसेच दोन हजार चौदाला बीफ एक्सपोर्टमध्ये जो आपला देश नवव्या क्रमांकावर होता तो आज दुसऱ्या क्रमांकावर आलाय आणि आपल्या देशात गोहत्येचं राजकारण करून जो तमाशा सुरू आहे आणि त्यातून माथी भडकवली जात आहेत त्यावर तुम्ही कधी बोलणार? त्या व्यापाऱ्यांच्या विरोधात सरकारला खडे बोल कधी सुनावणार? असो, तुम्ही काय करावं हे तुमच्यापाशी. आमच्यासाठी मराठी भाषा आणि मराठी माणूस हे अंतिम सर्वोच्च प्राधान्य आहे. या देशात भाषिक आणि प्रांतिक अस्मिता या राहणारच, तशाच त्या महाराष्ट्रात देखील राहणारच. हे आमचं सत्व आहे आणि त्याबद्दल जेव्हा जेव्हा असे प्रसंग उभे राहतील तेव्हा तेव्हा महाराष्ट्र त्वेषाने उभे राहील. Raj Thackeray. आता राज ठाकरेंच्या या पोस्टवर संघाकडून काही उत्तर येतं का हे पाहावं लागणार आहे. Bureau report, Mumbai Tak.